7 वर्ष.
7 वर्ष.
याच्या अगोदर आम्ही संभाजीनगरला ट्रीटमेंट केली, पण
तिथे काय केली होती ट्रीटमेंट?
परत IVF.
IVF केलं एकदा.
IVF एकदा आणि नंतर मग आम्ही फेसबुकला हे पाहिली आणि मग
हे पाहिले मग मग येतात जवळ आहे आपल्याला जायला साठी बी.
मग आम्हाला पैशाचा मेन म्हणजे आमचा पैशाचा पॉईंट सरांनी समजून घेतला.
हा.
पैशाच्या हिशोबाने आम्ही तर चालू केली आणि आम्हाला तिसऱ्या याच्यात रिझल्ट पण
किती किती करावे लागले आधी?
दोन फेल झाले ना IVF.
दोन हे केले होते.
हा.
हे तिसऱ्या ह्याच्यात इथेच फेल गेले होते.
तिसऱ्यांदा आम्हाला. हो, इथंच इथंच.
तिसऱ्या ह्याच्यामध्ये.
तिसऱ्या ह्याच्यात आम्हाला मस्त.
बरं, तिसरं करण्यासाठी तुम्हाला काय अनुभव आला? दुसरं करताना भीती वाटत होती का होईल, नाही होईल, सक्सेस होईल, कसं होईल?
काहीच नाही, काहीच नाही. नाही म्हणलं आता जवळ आपल्याला गुण येत नाही तर हारायचंच नाही.
कशी वाटली ट्रीटमेंट?
एकदम चांगली.
पैशाच्या बाबतीत?
पैशाच्या बाबतीत हे काहीच त्रास नाही.
दोन फेल सरांनी समजून घेतलं, पैसे त्रास नाही दिला.
हो. नाही नाही, काहीच नाही.
चला, अभिनंदन.